ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
मी सतीश अर्जुन बलसोडे, शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष धाराशिव, आणि हे सूरज बसवेश्वर बचाटे जिल्हा संघटक. आणि हे जे शेतकरी जे आलेले आहेत हे आज शंभर ते दीडशे किलोमीटरवरून आलेले शेतकरी आहेत. माडज असेल, उमरगा असेल, परत कोरेगाव असेल, असे बरेच गावातून शेतकरी आलेले आहेत. आज जवळजवळ आठ ते नऊ महिने होऊन गेले, शेतकऱ्याच्या खात्यावर एकही रुपया न दिल्यामुळे आज शेतकरी वैतागून ह्या म्हेत्रे साहेब, माजी आमदार म्हेत्रे साहेब यांच्या घरावर अक्षरशः वैतागून शेतकरी इथपर्यंत पोचलेला आहे. तरी देखील यांच्या काळजाला पाणी सुटत नाही आणि एकही रुपया न दिल्यामुळं शेतकरी वैतागून इथपर्यंत आलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की म्हेत्रे साहेब असतील नाहीतर शिवराज म्हेत्रे साहेब असतील चेअरमन, यांनी शेतकऱ्याची आजच्या आज पैसे खात्यावर वर्ग केले तरच आम्ही इथनं उठणार, तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
शेतकरी संघटना जिल्हा संघटक अध्यक्ष हे जिल्हा अध्यक्ष आहेत. मागेही आम्ही म्हेत्रे साहेबांच्या घरावरती दोन वेळेस आलो होतो. कारण दोन वेळेस आल्यानंतर यांच्यासमोर आंदोलन केलं होतं, कारण तुम्ही पैसे टाका शेतकऱ्यांचे, कारण आपलं शुगर ॲक्ट काय सांगतंय, कारण पंधरा दिवसात बिल पडलं पाहिजे सगळ्या शेतकऱ्याचं, कारण पंधरा दिवसात हिने बिल टाकले नाहीत, त्याच्यामुळं आम्ही ब- दोन तीनदा आंदोलन केलं. पुन्हा एप्रिल सांगितले झाले, एकालाही बिल पडलं नाही. कारण हा बळीराजा आहे, हा कृषी प्रधान देश ह्या नावानं आपला देश ओळखला जातो. कारण शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे, कारण ह्यांचे जोपर्यंत पैसे पडत नाही त्यांच्या खात्यावर तोपर्यंत हे की इथून शेतकरी हलणार नाही. कारण काही बी होऊ द्या, शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे पडले शेतकरी उठाला तर खरा का नाही बाबांनो?